नमस्कार स्पेक्ट्रम अकॅडमी पुरस्कृत रेडिओ एम गुरुमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते आपण ऐकत आहोत व्यक्तिविशेष हे सत्र व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत आज आपण जाणून घेतोय जे आर डी टाटा यांच्याविषयीची माहिती भारताचे पहिले उद्योगपती ज्यांनी भारताची सर्वात मोठी मिश्र कंपनी टाटा ग्रुपची स्थापना केली त्यांचा जन्म गुजरातच्या नवसारी नामक छोट्या कसब्यामध्ये पारसी पादरींच्या परिवारात झाला होता आणि नंतर त्यांनी टाटा ग्रुप ऑफ कंपनीची स्थापना केली टाटांना भारतात भारतीय उद्योगाचे जनक असे म्हटले जाते त्यांचा जन्म जमशेदजी नुसिरवानजी टाटा या नावाने तीन मार्च अठराशे एकोणचाळीस रोजी झाला होता जमशेदजी टाटा नुसिरवानजी टाटा यांचे पुत्र होते पारसी परिवारचे ते एकमात्र उद्योगपती होते जे पारसी परिवाराच्या पादरी या समुदायामध्ये आपली पत्नी जीवनबाई टाटा यांच्यासोबत राहत होते नंतर नुसीरवानजी टाटा उद्योगमध्ये आपली आवड पाहता त्यांनी आपल्या परिवारासोबत उद्योग करण्यासाठी मुंबईला आपले कार्यस्थळ हलवले मुंबई येथे त्यांनी एका छोट्या व्यापारापासून सुरुवात केली परंतु कधी त्यांनी छोटा व्यापार करताना पराभव स्वीकारला नाही जमशेदजी टाटांनी एल्फेन्स्टन कॉलेज मुंबई वरून आपले ग्रॅज्युएशन पूर्ण केले जेथे ते आपल्या कॉलेजमध्ये एक हुशार विद्यार्थी म्हणून ओळखले जात होते आणि त्यांची बुद्धिमत्ता पाहून प्रिन्सिपलने डिग्री समाप्त होईपर्यंत जमशेदजी यांची पूर्ण फी परत करण्याचा निर्णय घेतला त्यावेळी ते व्यापारासोबतच शिक्षणसुद्धा पूर्ण घेत होते त्यावेळी बालविवाहाची प्रथा खूपच प्रचलित होती त्याचा विचार ठेवूनच भविष्याचे महान उद्योगपती जमशेदजी यांनी सोळा वर्षाच्या वयात दहा वर्षाची हिराबाई दबूसोबत विवाह केला अठराशे अठ्ठावन्न मध्ये ते कॉलेजातून ग्रॅज्युएट झाले आणि आपल्या वडिलांच्या व्यापारी संस्थेमध्ये सहभागी झाले अठराशे सत्तावन्नचा ब्रिटिश सरकार विरुद्धचा विद्रोह त्यावेळी नवीनच होता तर टाटांनी अशा परिस्थितीतही आपल्या व्यापारास शिखरावर घेऊन जाण्याचा निश्चय केला जाणून घेऊ जे आर डी टाटा यांच्या व्यक्तिगत जीवनाविषयी त्यांचा मुलगा दुराबजी टाटा आणि रतनजी टाटा यांना सुद्धा टाटा ग्रुपचे अध्यक्ष म्हणून यश मिळाले टाटा यांची बहीण जेराबाईने मुंबईच्याच एका व्यापारासोबत विवाह केला आणि शापूरजी स्लक्टवाला यांची आई त्या झाल्या शापूरजी सफलतापूर्वक बिहार आणि ओडिशामध्ये टाटा ग्रुपचे कोळसा आणि लोखंड व्यापार सांभाळत होते नंतर शापूरजी टाटांचे मेनचेस्टर कॉल कार्यालय सांभाळण्यासाठी ते इंग्लंडला निघून गेले आणि नंतर ब्रिटिश संसदेचे साम्यवादी सदस्य म्हणून निवडले गेले एक उद्योगपतीसारखी ओळख जरी चौदा वर्षाच्या वयात जमशेदजी टाटांनी व्यवसायातून सुरू केली तरी आपले पूर्ण योगदान अठराशे अठ्ठावन्नमध्ये ग्रॅज्युएशन झाल्यानंतरच ते देऊ शकले अठराशे अठ्ठावन्नपासून ते आपल्या वडिलांच्या प्रत्येक कामात सहभागी होत असत त्यांनी यावेळी आपल्या व्यवसायाला शिखरावर घेऊन जाण्याचा निश्चय केला अठराशे सत्तावन्नच्या उठावामुळे भारतात उद्योग विश्व जास्त विकसित नव्हते अठराशे सत्तावन्नचा मुख्य उद्देश भारतामध्ये ब्रिटिश राज्यात समाप्त करणे आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून देणे हा होता तरीसुद्धा अठराशे एकोणसाठमध्ये नुसिरवानजींनी आपल्या मुलास हाँगकाँगच्या यात्रेवर पाठवले जेणेकरून आपल्या मुलाची उद्योग क्षेत्रात आवड वाढवते शकतील आणि त्यांच्या वडिलांच्या इच्छेस जमशेदजींनी चांगल्या प्रकारे पूर्ण केले पुढच्या चार वर्षापर्यंत जमशेदजी हाँगकाँगमध्येच राहिले आणि ते आपल्या वडिलांची इच्छा टाटा ग्रुप ऑफ कंपनीचे कार्यालय सुरू करून पूर्ण करू पाहत होते हाँगकाँगमध्ये टाटा कंपनीच्या ऑफिसची स्थापना टाटा साम्राज्याच्या विस्ताराला डोळ्यासमोर ठेवूनच एशियामध्ये टाटा अँड सन्सद्वारा केली गेली आणि अठराशे त्रेसष्ट पासून टाटा कार्यालय फक्त हाँगकाँगमध्येच नाही तर जपान आणि चीनमध्येही स्थापन केले गेले आशियामध्ये आपल्या उद्योगांमध्ये विशाल यश मिळवल्यानंतर जमशेदजी टाटा युरोपच्या यात्रेवर निघून गेले परंतु तिथे त्यांना सुरुवातीलाच असफलतेचा सामना करावा लागला आशियाप्रमाणे युरोपमध्ये ते सुरुवातीस यशस्वी होऊ शकले नाही यासाठी जमशेदजींनी इंग्लंडला जाऊन आपल्या वडिलांच्या नातेवाईकांशी संबंध वाढवण्याचा निश्चय केला जेणेकरून लंडनमध्ये ते भारतीय बँक स्थापन करू शकतील टाटांचा हा निर्णय त्यांच्यासाठी खूप चुकीचा ठरला कारण भारतीय बँकिंग सेक्टरसाठी ही योग्य हो वेळ नव्हती ज्यावेळी टाटांनी हा निर्णय घेतला त्यावेळी भारत आर्थिक दुर्बलतेतून जात होता याचा सरळ परिणाम टाटांच्या व्यवसायावर पडला टाटा ग्रुपला मोठ्या अयशस्वीतेचा सामना करावा लागला त्यावेळी फक्त भारतातच नाही तर पूर्ण आशियामध्ये टाटा ग्रुप कंपनीला खूप मोठे नुकसान सहन करावे लागले या सर्वांच्या मागे विदेशात भारतीय बँकांना स्थापन करण्यामध्ये अयशस्वी होणे हेच होते नंतर एकोणतीस वर्षाच्या वयापर्यंत जमशेदजी यांनी आपल्या वडिलांची आपल्या वडिलांच्या सोबत काम करू लागल्यानंतर त्यांनी स्वतःच एक व्यापारी कंपनी सुरू केली ही गोष्ट आहे अठराशे ची जमशेदजी यांनी स्वतःच खूप कॉटन मिलांची स्थापना केली टाटांच्या मिलांचे हे साम्राज्य अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये नागपूरमध्ये स्थापन केले गेले जिथे जमशेदजी टाटांनी खूप पैसे मिळवले क्वीन व्हिक्टोरिया जेव्हा भारताची महाराणी झाली होती तेव्हा या गोष्टीला नजरेसमोर ठेवून त्यांनी आपल्या मिलचे नाव ठरवले होते नागपूरच्या त्या मिलांपासून टाटा ग्रुपने खूप कमाई केली परंतु तोच मिल नंतर जमशेदजींनी खूप मोठ्या किमतीवर विकला होता जमशेद जे टाटांच्या कॉटन मिलमध्ये उत्पादित झालेले कपडे फक्त भारतामध्येच उपयोग केले जात नाही तर त्यांना विदेशातही निर्यात केले जाते ज्यामध्ये जपान कोरिया चीन आणि मध्य पूर्वचे खूप देश समाविष्ट आहेत जमशेद जे टाटांच्या त्या कॉटन मिलचा मुख्य उद्देश फक्त आणि फक्त लोकांना चांगली गुणवत्ता देऊन त्यांना समाधानी करणे हा होता ज्याचा फायदा पूर्ण टाटा उद्योगास मिळाला त्यांच्या मिलला आधी धर्मसी कॉटन मिल आणि नंतर स्वदेशी कॉटन मिल असे म्हटले जात असे ज्याचा लोकांच्या बुद्धीवर खूप प्रभाव पडला आणि लोक फक्त भारतीय वस्तूंचाच उपयोग करू लागले आणि ब्रिटिश वस्तूंचा त्याग करू लागले तेव्हापासून आजपर्यंत जमशेदजींचा मुख्य उद्देश देशी वस्तूंना प्रोत्साहन देणे हाच होता या कारणामुळे आज टाटा सन्स भारताची सर्वात प्रसिद्ध कंपनी बनली आहे टाटा कंपनी आपल्या उत्पादनासोबतच सर्वात चांगले काम करण्याचे वातावरण देणाऱ्या कंपनीच्या रूपात ओळखली जात आहे असे म्हटले जाते की टाटा ग्रुप ऑफ कंपनी आपल्या कामगारांना चांगल्यात चांगली सेवा प्रदान करते ज्यावेळी लोकांना आरोग्य आणि चिकित्सा वाहतूक सेवांच्या विषयी माहिती सुद्धा नव्हते त्यावेळी जमशेदजींनी आपल्या कामगारांना त्या सुविधा दिल्या होत्या त्यांनी कामगारांनाच नाही तर त्यांच्या मुलांनाही चांगल्या सेवा दिल्या ॲक्सिडेंट भरपाई पेन्शन यांसारख्या सुविधा दिल्या ते आपल्या कामगारांना कामाचे प्रशिक्षण सुद्धा देत असत ते जमशेदजी टाटाच होते ज्यांनी जापनीज स्टीम नेव्हिगेशन कंपनीला मालभाडे कमी करण्याची अपील केली कारण मालभाड्याचा सर्वात जास्त परिणाम जमशेदजींच्या कमाईवरच होत होता त्यांच्या या अपिलाचा फायदा फक्त टाटा ग्रुपलाच नाही तर पूर्ण देशाला झाला जमशेदजी यांनी याविरुद्ध केस सुद्धा दाखल केली आणि आपले स्वतःच्या पैशाने केस लढू लागले शेवटी त्यांना यात यश आले कोर्टाने त्यांचे अपील मान्य करून मालभाड्यामध्ये कमी केली कोर्टाच्या या निर्णयामुळे भारतीय व्यापाऱ्यांना खूप नफा झाला आणि आज ते पूर्ण भारतीय उद्योग जगताचे प्रेरणा स्त्रोत आहेत आज टाटा ग्रुप ऑफ कंपनी भारताचीच नाही तर पूर्ण विश्वातील सर्वात मोठ्या कंपनीच्या रूपात ओळखली जाते एका नजरेत पुन्हा एकदा जमशेदजी टाटा यांचा जीवन परिचय जाणून घेऊ तीन मार्च अठराशे एकोणचाळीस रोजी जमशेदजी टाटांचा जन्म झाला अठराशे त्रेपन्नला हिराबाई दबूसोबत त्यांनी विवाह केला अठराशे अठ्ठावन्नला आपल्या वडिलांच्या व्यवसायात ते सहभागी झाले अठराशे अडुसष्टमध्ये त्यांनी स्वतःची कंपनी स्थापन केली अठराशे चौऱ्याहत्तरला महाराणी मिलची स्थापना केली एकोणावीसशे एकला युरोप आणि अमेरिकेची यात्रा केली जेणेकरून स्टीलचे शिक्षण त्यांना घेता येईल एकोणावीसशे तीन साली ताजमहल या हॉटेलची त्यांनी स्थापना केली एकोणावीसशे चारमध्ये त्यांचा देहवास झाला जेव्हा आपल्या क्रिया आणि विचारांमध्ये क्रिया आणि विचारांमध्ये तुलना होते तेव्हा हे गरजेचे नाही की आपली वाढ आपल्या विचारांशी जुळून येईल एक खरी हिंमत भौतिक किंवा मानसिक किंवा अध्यात्मिकसुद्धा होऊ शकते तुम्ही कोणतेही नाव द्या या प्रकारे तुम्हाला मिळणारी हिंमत आणि दृष्टी तीच असेल जी जमशेदजी टाटा यांनी दाखवली होती हे योग्य आहे की आपण त्यांच्या स्मरणार्थ त्यांचा सन्मान करावा आणि एक आधुनिक भारताच्या निर्मात्याच्या रूपात त्यांना आठवावे जवाहरलाल नेहरू जमशेदजी टाटा भारताचा सर्वात मोठा उद्योग समूह जमशेदजी टाटांनी आपल्या कुशलतेने विशाल टाटा साम्राज्य देशातच नाही तर विदेशातही स्थापन केले त्यांनी आपल्या कुशलतेच्या जोरावर आज टाटा ग्रुप आणि कंपनीला शिखरावर पोहोचवले आणि जगात एक नवीन ओळख निर्माण केली जमशेदजी टाटा भारताच्या प्रथम महान उद्योगपती म्हणून मानले जातात आज त्यांच्या योगदानामुळे भारतीय उद्योगास विदेशात देखील ओळख मिळाली ज्यावेळी भारत आर्थिक संकटाशी झगडत होता त्यावेळी त्यांनी चपळतेने टाटा ग्रुप आणि कंपनीची मुहूर्तमय ड्रोवली त्यामध्ये ते यशस्वी झाले त्यांचे नेहमी असे मत होते की आम्ही सरळ कोणतेच काम करत नाही कोणतेही मोठे काम करण्याआधी छोटे छोटे काम करण्याची आवश्यकता असते जे आर डी टाटांनी वयाच्या बावीसाव्या वर्षी टाटा उद्योग समूहाची धुरा सांभाळली त्यावेळी ते त्यांच्या बावीस कंपन्या होत्या ते निवृत्त झाले त्यावेळी समूहाच्या पंच्याण्णव कंपन्या होत्या प्रत्येक कामात त्यांनी शिस्त आणि दर्जा जपला उद्योगात यश मिळवताना कर्मचाऱ्यांच्या हितासाठी नाविन्यपूर्ण योजना राबवल्या त्याबरोबर माणुसकीही त्यांनी कधीच सोडली नाही फ्रान्समध्ये टाटा कुटुंबियांना बहुमान असतानाही त्याचा त्याग करून जे आर डी टाटांच्या वडिलांनी भारतात स्थायिक होण्याचा निर्णय घेतला भारताचे नागरिकत्व स्वीकारून उद्योग आणि देशासाठी सर्वस्व अर्पण केले देशाला पहिल्या रांगेत आणण्यासाठी महत्वाची कामगिरी त्यांनी बजावली हवाई रासायनिक प्रकल्प देशात सर्वप्रथम त्यांनी आणले सामाजिक बांधिलकीतून टाटा मेमोरियल हॉस्पिटल टी आय एफ एस आदी संस्था त्यांनी उभारल्या त्यांचे कार्य अतुलनीय आहे खरोखरच जे आर डी टाटा यांचे कार्य खूप महत्वाचे आपल्या देशा देशासाठी ठरले आहेत व्यक्तिविशेष या सत्रात जे आर डी टाटा सुरू केली होती ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाभलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली